आदित्य भाऊजी तुम्ही?
हो हो रश्मी वहिनी मी.
अरे बापरे, <laughs> तुम्ही तर दिल्लीला गेले होते ना हो? आता कसे आले की इकडं? काऊन भाऊजी, हं दिल्लीवाले पटले नाही का म्हटलं? <laughs> पट्टीन पण कसे आपल्या गावाची ओळख चालला काय, आपल्या गावाची रौनक चालला काय? <laughs> चांगलं झालं बाबा गावामध्ये आले. हां, ते खूप चांगलं काम केलं तुम्ही गावामध्ये आले. हां, दिल्ली रास नाही आले म्हटलं, आठ दिवसातच तुम्ही गावात प- परत आले.
अरे रश्मी किती बडबड करते बरं, हा किती बडबड करते. अरे आधी आला का तू? हो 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 गुले दादा आलो मी.
पण मला एक गोष्ट समजली नाही की आदित्यजी घरी न जाता आपल्या घरी कसे आले?
काय होई व काय होय रश्मी, एवढे क्वेश्चन, हा एवढे विचार काऊन करतो तू? काऊन आले, कसे आले, काऊन आपलं घर आदित्याचं घर नाही आहे का? हा
आता माय असं थोडा बोलले मी. हं? देवरजी आहेत माहिती, हे घर त्यांचंच आहे तसं म्हणणं नाही आहे माय. गोल्याजी मी ते नाही म्हणली, पण मी म्हटलं की अचानक आपल्या घरी कसे काय आले ते, म्हणजे आता तुम्ही तात्पर्य माझ्या गोष्टीचं समजत नाही राहिले. तात्पर्य असं आहे.
अरे वा किती बडबड करतात ह्या रश्मी वहिनी म्हटलं, किती एका प्रश्नाचे दहा प्रश्न, दहा प्रश्नाचे वीस प्रश्न करू राहिले. एका याच्यात सांगून द्यायला पाहिजे वहिनीला.
अरे आदू आला का तू? आला का पोरा?
हो हो शांता काकू मी आलो. हां तुम्ही जसं म्हटलं त्या प्रकारे मग मी डायरेक्ट तुमच्याच घरी आलो, माझ्या घरी न जाता. पण अं, का हो शांता, आधी आला चांगलं झालं, पण अचानक आपल्या घरी कसा?
मी तेच तर म्हटलं, मला तोच प्रश्न पडला. <laughs> बाबा मलाही तोच प्रश्न पडला की आदित्यजी अचानक आपल्या घरी कसे आले?
आई तू एक जासूस एजन्सी खोलाई हा, आणि त्याची अध्यक्ष म्हटलं हा, त्याची मेन लीड ही रश्मी ठेवून दे.
काऊन रे बाबा, काय केलं मासुनी ना, काय केलं हो रश्मी? काही नाही आई, फक्त मी क्वेश्चन करत आहे, सवाल विचारले ना मला गुलाजी उत्तर देत आहेत ना मला आधीजी उत्तर देत आहे, <laughs> म्हणून मी विचारलं बाबा. तर काय गलत केलं काही?
शांता काकू आता तुम्ही समजून सांगा बा, हा, मी आता प्रवास करून आलो, <laughs> वहिनीला काही समजून सांगू शकत नाही.
आता बाई हा प्रकार काय आहे? अहो बाई रश्मी, गोष्ट अशी आहे, नाजूकाले पोरगा आलता पाहायला म्हटलं. आता आपली नाजूक आता पाहित आहे, भक्कम भरी शरीरची पोरगी आहे की नाही बरं, हिडिंबासारखी दिसते. हिडिंबासारखी असून ती राजकुमारची वाट पाहू राहिली. राजकुमार काय उतरून घ्यायच्यासाठी राजवाड्याचा राजकुमार. तर बाई मस्त पोरगा आला बेटा पाहायले. हां, सावळा सोडा आहे, थोडा जाळजूळ आहे, दणकट दणकट, तिच्या हिसाबानं बरोबर आहे, आहे की नाही बरं? पण पोरीले नाही, मी नाही करत, मी नाही करत, मी नाही करत अशी करू मोठी हेडगाव राहिली. आता आदित्य समजून सांगू शकते, पण आता कसं आदित्य डायरेक्ट समजून सांगन, आदित्यानं पोरगा काही पाहिला नाही, पोराचं घरदार काही पाहिलं नाही. तर म्या म्हटलं आता ते लोक घरफोनावर फोन करू राहिले, आता माझ्या सगळ्या बाई चुलत्याचं पोरगा आहे ना, आता मी जाणतो ना पोराला दारूचा शौक नाही, कोणताच व्यसन नाही आहे म्हटलं. हां, आता सावळा सोळा दिसायले तर काय झालं, काय झालं? हां, माणसाचे वाण नसतात पाहत, गुण पाहत असतात. आता वाण कितीही चांगलं असलं पण गुण चांगले नसतील तर त्या वाणाचं काय करता, अचार टाकता का? हां, वाण कसं अं, साधारण असलं चालते, पण माणसाचे गुण हे जिंदगीभर आयुष्यभर राहतात. वाण का राहत असते का? वयानुसार वाण बदलत असते. हं? काळ्याचा गोरा होते, गोऱ्याचा सावळा होते, झुऱ्या पडतात, बुडं होते माणूस.
पण जे अंगी गुण आहेत ते लपतात का? माणूस अं, शंभर वर्षाचंही झालं, पन्नास वर्षाचंही झालं, हां कितीही वर्षाचं हो माणूस म्हटलं तर गुण काही बदलत नसतात. म्हणून माणसानं कधीही गुण पाहावे. हां, चेहरा पाहून नाही लग्न करा. हां, जीवन जीवनाचा प्रश्न असतो तो.
शांता काकू, खरंच तुम्ही अगदी बरोबर बोलल्या काकू. हां, काही चुकीचं नाही बोलल्या तरी सुद्धा म्हणून तुम्ही इतक्या दूर आलो ना. हां, मला असं वाटत आहे की मी एकदा अं, नाजुकाच्या भवितव्यासाठी, हां खरंच आहे ना, जर मुलगा चांगला असेल तर रंगाने रिजेक्ट नाही करू शकत आपण, गुण पाहायला पाहिजेत व्यक्तीचे.
अगदी बरोबर आदित्य, बरोबर बोलला तू. तर मी तेच सांगायचा प्रयत्न करताय, याच्यापेक्षा चांगला मुलगा तिला कधीच भेटत नाही. निर्व्यसनी मुलगा आहे, दारू पित नाही, सोपसुद्धा खात नाही. हां, नुसतं म्हटलं बिझनेसमध्ये आहे, शेती पण आहे घरी. हां बेटा तू चल. हां, त्या बहीणसाठी पाय वाटलं तर हवकार देशील आणि तिला म्हणशील, तू समजून सांगशील, समजून तरी जाणार नाजुका.
बरं बरं काकू, काही टेन्शन घेऊ नका, मी आलो ना आता, मी पाहतो काय करायचं आहे तर.
हो बापा, माझ्या घरी यासाठी बोलावलं, त्या भावाला बोलावलं, तिघांले बी, प्रेमले बोलावलं. हां, आता हे गोल्याचे बाबा, गोल्या तू, हां असे मिळून चालले जा तुम्ही मग. आता माझ्या घरी आहे, तयारी कॅरी कर, आंघोळ वगैरे कर, कपडे चेंज इथंच कर. ते इथंच येतात, इथून गाडी करून भू. आता माय अशी गोष्ट आहे का सांगा वाटते बाई, मी किती क्वेश्चन मनात माय बनवून ठेवले. मी नाजुकासाठी घर पाहायला चालले, ज्या मुलाला द्यायचं आहे त्या मुलाचं घर पाहायला चालले आहे ना. हो मग नाही तर काय सांगा माय. <laughs> आदित्य चल बरं लवकर तयार हो, लवकर कधी येऊ शकतात म्हटलं लोक. चल लवकर लवकर तयार होय होय.
बरं बरं काकू, ठीक आहे ठीक आहे, मी आता तयार होऊन येतो.
आदित्य आला का? आदित्य आला का मग?
हो हो आई, आदित्य आलेला आहे, शांता काकूच्या घरीच आहे तो. मग तिथूनच गाडी केली. हं, अजय दादा गेलेला आहे तिथं. हं, मोठे दादा मी बाकी आहे. आता बस आम्ही निघालो, तयारी केली, आता आम्ही निघालो.
बरं बरं, पाहिजा बापा घर घे. हां, सात बारा गीत बारा पाहिजा म्हटलं. हां, पक्क करून घ्या, पक्क नका करू असं बापा फक्त. हां, पाहून या घरदार. आता सगळं म्हटलं आद्यावर आहे. आधी त्याला जर तो पोरगा आवडला बापा तर होऊन जाते म्हटलं, तो बरोबर समजून सांगेल नाजुकाले. हां, पण बरोबर पाहिजा बापा, वीस एकरच वावर आहे का, बघायती आहे का, त्यांचं दाखवतात का दुसऱ्याचं दाखवतात, सगळं छानबीन कर जा. घर गिर पाहिजा केवढं मोठं आहे काय आहे तर, नाही तर खोटंही दाखवून देतात. मोठे बाबाचं घर दाखवून देतात, काकाचं घर दाखवतात, चुलत्याचं घर दाखवतात, लय फसवणुकी लोक निघाले.
आई, आता आम्हाला तू पागल समजतं का? हं, आम्ही असंच दिसतो का तुला? एवढं एज्युकेटेड शिकेल सवरेल मुलं आहो, असंच दिसतो का तुला?
ते बापा लय चालू लोक आहेत बापा, शिकायला सगळे लोकांना टोपी घुमवतात म्हटलं, तो ओळखतच नाही लोकांले, लय डेंजर लोक आहेत म्हटलं.
काही नाही, आपण हुशार असलं तर सर्व काही चांगलं होते, तू काळजी नको करू. आता आमची बहीण द्यायची आहे ना आम्हाला, आम्ही कोणाच्या हाती आमची बहीण देऊन देऊ का? आम्ही ठोक पिटूनच सगळं पाहू ना. पोरगा तर आपल्याला पटेल आहे, फक्त आता घर दार पाहायला की आपल्याला वावर गिवर. हां, त्याचं काळजी नको करू तू. हा बाबा, मग तुम्ही चला ना, तुम्ही चला ना संग. आता राहू दे रे बा, मी काही येत नाही म्हटलं. आता चौघं चौघं तुम्ही पोरं चालले, माय काम काम काय काम तिथं? हां, आता एखादी बाई घेऊन जा बरं.
का हो? मी काय म्हणते, हां मी काय म्हणते प्रेमचे बाबा, मी चालली जाऊ का मग सांग, मीच चालली जातो डायरेक्ट.
अक्कल गिक्कल आहे का नाही? अक्कल गिक्कल सगळी विकून खाल्ली का होता निर्मले? कधी येईन जाताना पाहिली का तो म्हटलं इबाईच्या घरी? हां, आता रिश्ता पक्का जर झाला तर येईन होतं तू पोरीची माय पाहिली का घर पाहायला पोराचं? हां, आता या सगळ्या लपून छपून गोष्टी आपल्या नाजुकाच्या हे काय उघडी सांगता का तू? मी बी गायब होऊन जाईन, तू बी गायब होऊन जाशील. ते नाजुका भली चालाक आहे. हां, नाजुका भली चालाक आहे बरं. हां, आधी आला तिला माहीत नाही पडलं पाहिजे, पुरं पुरं आपलं भेद खुलून जाणार हे. हां, ते म्हणेन बरोबर आदित्यला नेलं घर दाखवायले, हे गोष्ट माहीतच नाही पडली पाहिजे नाजुकाला काहीच की आदित्य आलेला आहे ना, आदित्य घर पाहायला चालला, घर पाहून येऊन अं, नाजुकाला समजायला आला. आधी त्याची घरी एंट्री अचानक करावी लागणार आहे आपल्याला. हां, समजलं ना?
हो हो अगदी बरोबर बोलाले बाबा, काही चुकीचं नाही बोलले बाबा, तुम्ही एकदम बरोबर बोलाले बाबा.
आई हे गेले नाहीत का अजून भाऊजी आणि अं, प्रेमजी? मला शांता काकूचा फोन आला होता. हं, शांता काकू वाट पाहते, आदित्यजी आले आणि तयार पण झाले.
हवा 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 अर्चना, आरामशीर बोल ना, नाजूक गिजूक ऐकून घेईन ना.
आई माय, सॉरी सॉरी सॉरी, <laughs> मला लक्षच नाही राहिलं. हं, ते तुम्हाला बलावत आहेत म्हटलं, गाडीवाला बी आला, जा की लवकर.
हो हो बस आम्ही निघालोच निघालोच. बरं बरं बाबू, ठीक आहे मग जा, उशीर होईन तुम्हाला. हो हो बाबा, चला येतो आम्ही. हा आई येतो.
हो रे मला बरोबर जा बापा. हां या मग, हां या लवकर. ला, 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 मेरे नसीब में तू है ही नहीं. अगं बाई मम्मी, हे कुठे गेले वा? हं? प्रेम दादा आणि विजय दादा कुठे गेले हे? हं? बापा नवीन कपडे किपडे घालून कुठं गेले हे? हं? कुठं कामाला गेले का? नाही नाही बाई, हं, ते मोठे दादा अलग गेले. हं, मोठे दादा दुकानाचं सामान आणायला जायलेत. आता प्रेम म्हटलं ते त्याच्या मित्राचं म्हणते साक्षीगंध आहे तर त्यासाठी गेला तो. अगं बाई आता म, दादा कधी पाहून चालला साक्षीगंधामध्ये लोकांच्या? दादाला तर एक दिवस सुट्टी भेटत नाही, अचानक ती सुट्टी काढली दादानी. हा नाजूक आहे ते त्यांचे बेस्ट फ्रेंड आहे ना म्हणून चालले. वहिनी मी तुम्हाला विचारलं का, तुम्ही उत्तर कशाला देताय मला? समजलं ना? तुम्ही कशाला उत्तर देताय मला? कामाशी काम ठेवून जा वहिनी तुम्ही. अर्चना वहिनी, माझ्या आणि आईच्या मधात नाक घुसायचा प्रयत्न नका करत जाऊ, समजलं ना? अगं बाई मी काय बोलले ताई, फक्त एवढंच तर सांगितलं तुम्हाला. जाऊ द्या, मला शहाणपण शिकू नका, हं? समजलं ना? शहाणपण शिकू नका मला. बाई जाऊ दे, हं, काय म्हणून राहिली तू? अगं मम्मी जाऊ दे, ठीक आहे, काय लक्ष द्यावा यांच्यावरती बहिणीवरती, फालतू चबर चबर करत राहतात म्हणा म्हणतात नाही. मम्मी ते जाऊ दे, मी तुला काय म्हणतो ते माहिती आहे का? अगं ते म्हटलं एका सिरियलची ऑडिशन चालू आहे, हां, आणि एका मूवीचं पण ऑडिशन आहे, दोन ऑडिशन आहे. मला आता ते माहीत नाही का, आपण माझे फोटो वगैरे दिले होते ना तिथं, तर त्या मॉडेलचा फोन आला होता मला की ऑडिशन आहे म्हणे मूवीचे आणि एक सिरियलचे आहे, दोन मूवीचे ऑडिशन आहेत म्हणे. मी, प्रीती, हां आणि गंगा आम्ही चाललो बाई ना, मग तुम्ही जाऊ का मम्मी? सांगू माय आता कोणत्या ऑडिशनला जाते, हं, कसं करू बाई आता मी?
काही जरूरत नाही जायची ऑडिशन गिडिशनले, काही आम्ही तुला पिक्चरात काम करू देत नाही. हां, आणि तुका सिलेक्ट होशील याची काय गॅरंटी? दोन खेप वापिस आली. हां, त्यांना काही पाहिजेत नाही हिरोईन त्यासारखी.
बाबा तुम्ही माझे स्वप्न पुरे काऊन नाही देत? मला हिरोईन बनायचं आहे, सुपरस्टार बनायचं आहे, उद्याची सुपरस्टार बनू शकते मी बॉलिवूडची. हां, काही पण बोलू नका तो बाबा तुम्ही.
हे पा बॉलिवूडची सुपरस्टार काही बी बोलता, हा तोंडाला जिबीला हाण नाही तर काही बोलायचं का आपण?
बाबा तुम्ही मावर असे काऊन चढताय? हा, तुम्हाला तुमची पोरी कधीच सुपरस्टार नाही बनू शकत, कधीच मी हिरोईन बनू शकत नाही का? नाजूका असं नाही बोला बाबांसंग. थांब, हे, आपण आज आहे ना बाहेर जाऊ जेवण करायला. हां का हो? मग बरोबर बोलाली की नाही? ते ऑडिशन गिडिशन जाऊ नको, माय काय फायदा नाही. दोन बार गेलो आपण बॅगा लटकून. हां लंबे तोंड गोल तोंड होते आपले, लंबे तोंड करून घेऊन चालला येतो तिकून. हुंगे ना हुंगे माय कोण तिथं अं, उभं राहते ऑडिशनसाठी गर्दीत नाही एवढ्या रांग लांब लांब रांगा राहतात, लगेच पहिल्या टेकमध्ये आपल्याला हाकलून देतात. काही जरूरत नाही जायची, आपण बाहेर जाऊ जेवायला. मम्मी तू पण बदलत चालली आता, तू पण बदलत चालली. या घरात ना मला कोणी समजायचा प्रयत्नच करत नाही, करतच नाही मला प्रयत्न समजायचा. हो माय नाजूका नाजूका वा काय पोरगी आहे माय हे.
नमस्कार नमस्कार. काही घर पाहायला असुविधा तरी झाली ना? नाही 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 काही नाही, असुविधा काही झाली नाही बुवा. हं? अं, हे होते ना संग, काका होते ना संग? अरे हो हो, हं, आमच्या बाईच्या घरचे, हं, शांताबाईच्या घरचे आमच्या जवळ होते ना बा संग.
बाई दे ना चाय, दे ना चाय, दे सगळ्यांनी. हो हो आजी, देते ना देते ना.
हे भाऊ आहेत माये, हां, हे यांची पोरगी आहे, अं, यांना दोन मुलं आहेत. हं, अं, मलाही दोन मुलं आहेत बरं. हं, एक मोठा मुलगा आहे, तो तो बाहेर अं, म्हणजे बाहेर आहे, तो नाशिकला जॉबला आहे. आणि एक मुलगा आहे, हां, तो तिथेच जॉब वगैरे करतो, हां, गव्हर्नमेंटमध्ये आहे, त्याची बदली काही झाली नाही, तो तिथं जॉब करतो. आता हा इथं सर्व पाहते. हां, शेती वगैरे मी पाहतो, वीस एकर शेती आहे आमच्याकडे. हं, मी सांगितलं घरी आलं तर. आणि घर आहे, हां, दोन घर आहेत असे. अं, पण आता कसं अं, मोठी सून मोठं पोरगं, लेकरही आहेत, नातू आहेत, मध्ये नात आहे, हां, ते तिथं राहतात नाशिकला. हं, आता लाईनाचं लग्न बाकी आहे फक्त. मग तो म्हणे बाबा लाईनाचं लग्न होऊ द्या, मग मी रिटायरमेंट घेतो, रिटायरमेंट म्हणतो, अं, बदली होत आहे होत आहे तिकडं लागून काही जास्त नाही झाली, आता तीन वर्ष झाली, हां, पाच वर्षात होते म्हणजे बदली. नमस्कार नमस्कार. हो हो, आले होते ना घरी, घरी आले होते ना. नमस्कार.
मामा हा घ्या चाय घ्या.
हो हो ताई, घेतो घेतो.
हे घ्या दादा चाय घ्या. हे घ्या दादा चाय घ्या.
हो नाही नाही ताई, मी चहा नसतो घेत. हां हां sir, thank you thank you.
Coffee घेता का मग? कॉफी आणू का?
नाही नाही, चहा कॉफी काहीच घेत नाही मी.
अच्छा अच्छा, मग ज्यूस घ्या, ज्यूस पण आहे आमच्याकडे. आता आम्हाला माहीत आहे कोणी कॉफी पित नाही, कोणी चहा पण पित नाही, ज्यूस पणची पण व्यवस्था आहे.
हां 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 ठीक आहे ताई, हां, असेल तर चालेल, ज्यूस चालेल मला. तुम्ही बा चहा नाश्ता काही घेऊन राहिले? हां, आता जेवणाच्या तयाऱ्या करतो ना मग आम्ही. हां, चहा नाश्ता काही केला नाही, आता जेवणाच्या तयाऱ्या.
नाही नाही, चहा नाश्ता वगैरे करून आलो होतो, आता तुमच्या आग्रावर थोडा थोडा घेतला. नाही नाही, जेवण वगैरे काही नको. नाही नाही, जेवण नको.
अरे वा, असं नसते होत. हां, आता सगळे संबंधी होऊ आपण, हां, झालो नाही अजून, होऊ शकतो. मग काय बिना खायचे पाठवणार आहे का? हे आमच्या गावची रीत नाही बा. तुमच्या गावात आहे का असं? तुम्ही कसं, आम्ही पोरगी पाहायला आलं तर जेवण करून पाठवलं, हां, आता तुम्ही घर पाहायला आले बा आमचं, हां, बिना जेवायचे पाठवणार आहे का राजे हो? असं असते का? हा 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 हा, नाही नाही, अं, ते जेवणाचं नाही, जेवण राहू द्या ना. हं, आता काय घरी जाऊन जेवणच करणार आहे आम्हाला. हं, जेवण नाही, आता पोराचं घर पाहायला आलो, असं आहे का जेवण करावंच लागते म्हणून? नाही नाही, असं कसं बा, जेवण खाऊन का बरं नाही, जेवण तर करावंच लागेल तुम्हाला, खाऊन नाही करावं लागेल बाप्पा जेवण. हां, असं तुम्हाला जमते काही? आता पाहुणे हे सगळे संबंधी होणार आहोत आपण. अं, पण हं, जेवणाचं राहू द्यायचं होतं. अरे बा, हा, अरे ते आता सगळे संबंधी होणार आहोत आपण, हां, त्याचं टेन्शन नका घेऊ तुम्ही एवढं. अं, आता हे माझे लहान भाऊ आहे, हां, माझा लहान भाऊ आहे हा, हा असं दिल्लीला जॉब वगैरे करतो, एम बी झालेला आहे. तर याला मुलगा पाहायचा होता आणि घरदारी म्हटलं दिवस दिला तुम्ही आम- तुम्हाला आम्ही, तर घरदार पाहायचं होतं ना. हो हो, म्हणून म्हटलं घरदार पा, वावर पा. हा, हे काय की तसले थोडा होणार आहे, हा, वावर गिवरी पाहा लागेल ना वा. दादा हा मुलगा आहे का? हो हो, हाच आहे मुलगा. हां, हाच आहे. चांग चांगला आहे मुलगा, बोलायला चालायला सगळ्याच गोष्टी लय व्यवस्थित आहे पोराच्या. पण दादा मुलगा लय सावळा आहे ना. हां, आणि गोलगप्पूच दिसू राहिला पुरा.
<laughs> अरे होय आदित्य, चपला खायला लावता का इथं? <laughs> पोरावराच्या घरी येऊ ना आपण. <laughs> आपला बहीण आपली बहीण काय गुलदस्ता नाही आहे का फुलाचा? हं? आपली बहीण कोणती स्लिम ट्रीम आहे? <laughs> काय मुलात खोट आहे बघ ना, घरदार ए, असं आपल्याला कुठंच भेटत नाही नाजुकासाठी. लोक बाय किती माणुसकीचे आहेत. हां, मुलगा बी खूप माणुसकीचा आहे बरं. नमस्कार दादा. हां नमस्कार. हो हो नमस्कार नमस्कार दादा. हो, मुलगा सावळा आहे, सर्वच घरी आहे, चांगला आहे सर्व घरदार वगैरे व शेती पण आहे म्हणतात. हां, सर्व गोष्टी तर चांगल्या आहे. रंग थोडा सावळा आहे मुलाचा, पण मुलाचे वर्तणूक, बोलण्याचा तरीका, रहन सहन एकदम साधं, सिम्पल, नो ॲटिट्यूड. हां, आणि काही निर्व्यसनी पण आहे म्हणते. मुलाचे गुण चांगले आहेत. रंगाने सावळा असला तरी गुण चांगले आहे मुलाचे. आपल्या नाजुकाला याच्यापेक्षा चांगला मुलगा खूप भेटणं मुश्किल आहे आदित्य. एज्युकेशन काय झालेलं आहे मुलाचं? बेटा त्याचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे बी एमध्ये. पण आम्हाला एज्युकेशन तर आम्ही असं शिकवलं लेकरांना, पण आमच्या घरी आता एवढा व्यापार आहे करायचा की एज्युकेशनची आवश्यकता नाही आहे. स्वतः आमच्या घरी ड्रायव्हर वगैरे पकडून टोटल म्हटलं बारा मजदूर आहेत आमच्या हाताखाली, म्हणजे त्यांना आम्हाला वेतन वाटावं लागते. हां, नाही नाही म्हणता म्हणता म्हटलं एका एकाला ड्रायव्हरांना तर चार चार हजार रुपये, बारा बारा हजार पगार आहे. बारा एक बार, बारा दोन चोवीस, बारा तीन छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस. हां, म्हणजे अठ्ठेचाळीस हजार रुपये ड्रायव्हरांची पगार द्यावं लागते. हां, चार फोर व्हीलरवर आहेत तर लग्नाकार्यात दिलेले आहे आम्ही, महिन्याने ठेवलं आहे त्यांनी. हां बेटा, त्यासोबत म्हटलं दोन ट्रॅक्टर आहेत, ट्रॅक्टरवाले बाराशे, बारा चोवीस, हां ते चोवीस हजार रुपये द्यावं लागतात. हां, आणि आमचा ॲक्वाचा प्लॅन आहे, हां पाण्याचा प्लॅन टाकलेला आहे, त्याच्यावरती पण ड्रायव्हर आहे. हां, गाड्या येणं जाणं करायला पोरं आहेत. हां, त्यांना बी एका एका पोराला म्हटलं तीनशे तीनशे रुपये रोज आहे. हां, ते अलग अठरा हजार महिना तोच वाटावा लागतो. म्हणजे टोटल आमच्या इथं वर्क जे वर्कर आहेत यांना आम्ही दोन लाख रुपये महिना देतो, वाटतो मजुरांना. तर मग आमचा मुलगा कुठं जॉब कसा करेन? हां, प्रायव्हेट सेक्टरमध्ये. हां, आता तुम्हाला कितीही म्हटलं तर प्रायव्हेट जॉबमध्ये काय पडत असन? हां, दोन लाख रुपये महिना कोणतरी देतं का? म्हणजे आम्ही दोन लाख रुपये महिना माझा पोरगा वाटते. हां, तर लोकांची सॅलरी मोठ्या मोठ्या पदार असले प्रायव्हेटमध्ये तर दोन लाख सॅलरी राहत नाही. माझा मुलगा दोन लाख वाटते तर त्याची इन्कम किती असेल त्याच्यानंतर तुम्ही अंदाजा लावू शकता बेटा. अरे वा दादा, खरंच बोलते हे. आता बघा ना, मी जॉब करतो म्हटलं तर माझा पॅकेज एवढा नाही आहे म्हटलं. माझा पॅकेज एम बी ए करून माझा जास्तीत जास्त वर्षाचा दहा लाखाचा आहे पॅकेज माझा, वर्षाचे दहा लाख. हां, चोवीस लाख तर हा मुलगा मजुरांना मजुरीच वाटतो. तेच तर आहे मग आधी तेच आहे, मुलाचा चेहरा पाहू नको, मुलाचे गुण बघ. हां, आणि तो मेन म्हणजे नाजुकाला खूप पसंत करतो. हे आमची आई आहे, आजीबाई आहे त्या. हां, हे आम्ही दोघं भाऊ. हां, हे आमची माय आहे. अं, मुलाची म्हणजे दोघं भाऊ आहेत. हां, आणि आई आणि तुम्ही. हो हो, आता म- त- तुमची मामीजी अंदर आहे. हां, त्या किचनमध्ये आहे. हे बहीण आहे, चुलत बहीण आहे माझ्या भावाच्या भावाची पोरगी, आमचीच पोरगी आहे. समजा जॉईंट फॅमिलीसारखंच आहे ना आमचं, घराला घरच लागून आहे. हं, असं काही अंतर गिंतर नाही आहे. तिथे दोन ते यांना दोन पोरं, एक ही मुलगी आहे. हां, माझ्या घरची, यांच्या घरची लक्ष्मी ते किचनमध्ये आहेत. हं, कर सवर करू राहिल्या, जेवणात तयार करू राहिल्या. हां, पो चहा नाश्ता पोहे पोरगी देऊ राहिली. अच्छा अच्छा अच्छा, लोक चांगले आहेत वाटते. जॉईंट फॅमिलीमध्ये पण एवढे मेन जुलाव आहेत आणि एवढे चांगले संबंध आहे, याने लोक ओळखू येतात की किती चांगले व्यवहारिक लोक आहेत.
घरदार पण खूप मोठा आहे, चांगला आहे पण. हां, अं, काय म्हटलं काका, घरदारही मोठा आहे. हो हो बा, आता तुम्ही पहा. हां, तुम्ही पाहायला आले पोरो, घरदार सर्व पहा. आम्ही तर गॅरंटी घेतो या लोकांची, पोराची तशी गॅरंटी घेतो आम्ही की तसे गोल्याची गॅरंटी घेतो ना तशी आम्ही याची गॅरंटी घेतो. हां, पोराचं तर तुम्ही निश्चिंत राहा. पोराला म्हटलं सुपारीचा शौक नाही आहे. हां, फक्त शौक आहे पोराले बिझनेस, पैसा कसा जोडा करायचा. हां, पूर्ण त्याच्या हाताचा व्यवहार आहे. हं, पूर्ण पोरांना बिझनेस बसून घेतलेला आहे. ट्रॅक्टर कशी चालवायची, क्रेशर मशीन कशी पाठवायची. हां, चारही गाड्या उभ्या राहत नाहीत, सवाऱ्यावर चालू राहतात. हां, सवाऱ्या मारा, हां, नाही तर मग काही लग्नाचं भाडं मारा, हां, नाही तर नवऱ्याच्या गाड्या पाठवा, म्हणजे काही ना काही, नाही तर बाहेर प्रवासाला पाठवा. पोरगा उभा राहूच देत नाही गाडी. ऐकवायचं प्लॅन टाकलेला आहे तरीपासून तो चोवीस कुठे पाहिन जाते लग्न कार्य त्याच्यात त्याच्यात. हां, पोरासाठी पैसाच पैसा आहे बुवा. आता तुम्ही पाहून घ्या, दोन लाख रुपये मजुऱ्या वाटावं लागतात. शेतमजुरी आहे ते. हां, वीस एकर शेती आहे घरी पोराच्या. भाजीपाला रोजचं देवाणघेवाण करणं, हां, सब्जी मंडीत पाठवणं, सर्व पोरा पोरगाच पाहिजे. हा मोठा भाऊ तर सदस्यर आहे, हां, तो तिथे आहे नाशिकला. आता लाईनीच्या हाती सगळा व्यवहार आहे बा. दादा हे बघा, हां, आमच्या सात वावराचा सातबारा, इरिगेशनची जमीन आहे ना, हां, त्याचं सर्व डॉक्युमेंट वगैरे, हां, आणि सर्व माझ्या हे अं, वावराचे सातबारा आहे. याच्यामध्ये नाव वगैरे आहे, बाबाच्या नावावर वा- वावर आहे, त्याचे दोन वारीस आहो आम्ही. हां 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 आता काय पाहायला लागते? अ, अ, काका आहेत म्हणतात नाही तर. नाही रे बुवा, असं काही नाही आहे. हां, पोरगी तुम्ही देऊ राहिले, मी तुझ्या काका भलेही हाव, हां, आपल्या गावात संबंध चांगले आहेत आपले, पण तुम्ही तुमची बहीण देऊ राहिले, तुम्ही तुमच्या विचारानं द्या, तुमच्या मनानं द्या. हां, त्याचं असं नाही बुवा काका आहेत म्हणून नाही. माये नातेवाईक आहेत, मी तर चांगलंच सांगन. हां, चांगलं नाही जे आहे तेच सांगन. ते लेकबाई माई बी आहे, पण पोरगी इथं पडली ना म्हटलं पोरगी उलचक दुःख राहणार नाही, याची गॅरंटी मी घेतो पोराची. हां, कोणत्याच शोक नाही पोराले. हां, आता सातबारा पाहिणं, घर पाहिणं, दार पाहिणं, किती प्रॉपर्टी आहे काय आहे, हे सर्व पाहण्याचा तुम्हाला अधिकार आहे. हां, पोरगी देऊ राहिले तुम्ही, तुम्हाला पाहण्याचा पूर्ण अधिकार आहे. हो हो, सातबारात आहे बा, वीस एकर जमीन आहे, ते बी इरिगेशनची. मस्त आहे मस्त आहे. हां, बापाच्या नावावर आहे आणि दोन भाऊ वारीस आहेत. आदित्य, हे बघ रे, अजय बघ, प्रेम, हे डॉक्युमेंट आहे. अरे वा, वीस एकर जमीन आहे, तेही बागायती. हं, पोराचा प्लॅन पण आहे म्हणते ऐकवाच्या पाण्याचा. पोरगा खूप मेहनती आहे आणि गुणी दिसत आहे, चेहरा सांगत आहे, पण खरंच पोरांनी खूप जोडलेला आहे. आता दोन लाख वाटतो म्हटलं तर काय विचार करावा लागणार आहे. पोरा दिसायला काय एवढा सुंदर नाही आहे, पण खरंच लोक म्हणतात ना, माणसाचे गुण हव गुण पाहायला पाहिजेत. हं, चेहऱ्याचं काय आहे. हं, नाजुकाला कोणी पण मिळून जाणार. हं, आम्ही हुंडा देऊ, हे देऊ, हं, दहा लाख हुंडा देऊ, गहिने देऊ, हे देऊ, ते देऊ, पण तो तिला प्रेम करेल याची काय गॅरंटी नाही आहे. हो हो, म्हणून तर मोठी माय झाली, मोठे बाबा झाले, सगळे मन तोडायला नाजुकासाठी. हं, पण ते पोरगी ऐकायला तयार नाजुका. एवढं चांगलं म्हटलं स्वप्नात पण नाही भेटन तिले, स्वप्नही पाहिलं ना तर असं नाही भेटन म्हटलं. मेन म्हणजे तो प्रेम करणारा किती प्रेम करते त्या पोरीवरती.
हो बापा, आता तुमची बहीण म्हटलं लयच पसंत आली. हां, मनात आले लय पसंत आली बापा. हां, कोणी तर त्या पोरीसंग लग्न करीन म्हणते बा, लय पसंत आली मनात आले. हां, राणीसारखं बनवून ठेवीन.
आजी काही बोलते आजी.
खरंच चेहऱ्या म्हणजे प्रेम खरं असलं पाहिजेत. हं, ते चेहरे चेहऱ्यावरून दिसत आहे नाजुकाप्रती या मुलाला किती प्रेम आहे. खरंच हं, चेहऱ्यावरून झलकत आहे. खरं मला तसं वाटते नाजुकाला याच्यापेक्षा रिश्ता चांगला भेटू शकत नाही. नाजुकाला कोणत्याही हालतीत नाही मला समजून सांगावंच लागणार आहे. मुलाच्या चेहऱ्यावर नको जाऊ, मुलाचे गुण बघ, तुला किती प्रेम करते ते बघ. सांगणं जरुरी आहे नाजुकेला. हं, खरंच लय चांगले आहेत लोक हे, स्वभावानी मनानी, हं, सगळ्याच गोष्टींनी. आणि पोरगा म्हणजे मेहनती आहे, हं, आणि बिझनेस चालवते. आमच्यासारख्या प्रायव्हेट जॉबवाल्याला तर तो नोकरी ठेवते. एवढी मोठी त्याची पोरांना लोकांना पगार वाटते हा मुलगा, अजून काय पाहा लागते. खरंच खूप सुखी पडेल नाजुका इथं. हे घ्या, हे घ्या, हां ते डॉक्युमेंट घेऊन घ्या. काही विचार करता का? हां मग चालता का बाहेर थोडंसं शेत वगैरे पाहून येऊ? हो हो तसंच करू ना मग. हां चला दादा, चला म्हटलं मग येऊ शेत वगैरे पाहून येऊ. आता घरदार तर पाहिलं सर्व, तोपर्यंत जेवणही बनून जातात. हो हो काही हर्ज नाही ना, काही हर्ज नाही. बाबू डॉक्युमेंट वगैरे ठेवून दे. चला या बाहेर या, आम्ही हा बाहेर उभं. हो हो बाबा चला. हां ठीक आहे. आणि वावर वावर वगैरे दाखवू, जमीन वगैरे आपली. चला तुम्ही बाहेर, मी डॉक्युमेंट ठेवून येतो. पुरी जेवणाचं पाहणं काय चालू आहे तर. आई आम्ही येतो त्यांच्यासोबत जाऊन पाहुण्यांसोबत.
हो हो मोठे बाबा, ठीक आहे ठीक आहे, मी पाहते.
का रे आधी कसं वाटलं? चांगलं आहे सर्व? काका एकदम बेस्ट आहे. हां नाजुकासाठी असा रिश्ता भेटणं खरंच लय मुश्किल आहे. हे नाजुकाले खरंच समज नाही आहे. हां काका तुम्ही काही काळजी करू नका, मला पोरगाही पसंत आला. हां पोरगा दिसायला सुंदर नसला तसा काही एवढं विशेष महत्त्व नाही आहे. जीवनसाथी कसा असावा हे आवश्यक आहे, चेहऱ्यावरून नाही त्याच्या गुणावरून. हां आखरीला तर आखरी माणसाचे गुणच राहतात ना, चेहऱ्याचं काय आहे तो तो म्हणजे वाढत्या वयानुसार बदलतच राहते. हां त्याचं काही नसते. हां गुण माणसाचे चांगले पाहिजेत. त्या मुलाचे गुण आणि मेहनत खूप मला दिसली आणि तो नाजुकाला खूप प्रेम करते, त्याच्या डोळ्यामध्ये दिसत आहे. मला असं वाटते काका हा रिश्ता पक्काच करायला हवा आहे. तर ठीक आहे, पण नाजुकाला कसं समजावा? दादा काही टेन्शन घेऊ नका, मी आहो ना, मी नाजुकाला समजून सांगतो, हा रिश्ता पक्काच समजा. बस बा समजून सांग म्हणजे झालं. चला चला, हां आता ते बाहेर उभे आहेत, येऊ आपण चक्कर मारू, वावर गिवर पाहून घेऊ ना. हां आता वावर गिवर दाखवतो म्हणतात ते काय, हां ते पाण्याचं प्लांट टाकलं आहे ते पाहून घेऊ, सर्व पाहून घ्या ना. आता पाहायची तर काही आवश्यकता नाही आहे, एवढे डॉक्युमेंट लागल्यानंतर काय पाहणार आपण. नाही आता ते म्हणत आहे तर चालून घेऊ, शेत वगैरे पाहून घेऊ. हां तेवढंच मनाची तसल्ली होऊन जाते, हं, पाय नाही होऊन जाते.